शेठ नमस्कार.
नमस्कार.
शेठ, आज रायफल फायनलला राहिलेली मागच्या मैदानाला, त्याच्याविषयी काय सांगाल?
नक्कीच, रायफल आता जवळजवळ या वर्षाच्या सीझनला त्यांनी खूप मैदानाशी गाजवली. म्हणजे गेल्या 9 मैदानामधून तो 7 मैदानामध्ये आपला फायनलला राहिला आहे. म्हणजे 1 नंबर, 2 नंबर किंवा 3 नंबर असे एकूण 5 न 7 मैदानामध्ये तो फायनलला राहिला. आणि आता येत्या वडकीच्या मैदानाला 3 तारखेला 4 नंबरचा मानकरी, 3 नंबरचा मानकरी होऊन आज मुंबईमध्ये त्याला आपण इकडे आणलं आहे.
आणि शेठ, या शर्यती क्षेत्रामध्ये ना एक एवढं सोनं नाणं असून तुम्ही एक मातीतला खेळ जपला, त्याबद्दल काय बोलाल?
आता आपण शेतकरी आहे मित्रा, शेतकरी असल्यानंतर आणि शेतकरी आणि एक ग्रामीण भागातील एक आगरी कोली आपण आणि आगरी कोली म्हटलं का मग ते एक सोनं नाणं वगैरे का आपली एक हाऊस म्हणून एक करतो. यान काय आपली इमेज वाढावा किंवा आपला कुठेतरी मोठेपणा वाढावा किंवा आपण कुठेतरी पडद्यासमोर यावा असं काही माझा काही त्यातला काही उद्देश नाही. एक मला पहिले लहानपणापासून म्हणजे खूप वर्षापासून मला एक सोनं नाण्याची वापरण्याची जवळजवळ 2000पासून मी हे सोनं घालण्याचा मला खूप हौस आहे आणि ती घालायला मला मजा वाटतो.
आणि आज जे तुम्ही सोनं नाणं घेतलं घातलंय त्याच्यामध्ये एक 10-10 नंबर आहे, त्याच्याविषयी काय सांगाल?
10-10 नंबर आहे काचा माझा लकी नंबर आहे. 10-10 नंबर म्हणजे माझी एक गाडी होती, पहिली मी फर्स्ट गाडी घेतली होती ती, तर तिचं नाव 1622 म्हणून 1622 हा असा नंबर होता. तर ती माझे एक टोटल 11 नंबर म्हणून होते, ते 11 नंबर होते. तर मी पुन्हा ती 11 नंबर सेकंड मी वेरणा घेतली, होंडाईची वेरणा घेतली. नंतर मला ते 11 22 11 नंबर घ्यायचं होतं म्हणून मी गेलो होतो, पण ते काय मला नंबर भेटले नाही. पण मला हे 10-10 नंबर भेटले आणि 10-10 नंबर भेटल्यानंतर मी ते खूप म्हणजे त्या गेल्या 17 ते 18 वर्षे मी हे 10-10 नंबर माझ्या गाड्या नाहीत. आता माझ्याजवळ 5-6 गाड्या झाल्या या 17-18 वर्षामध्ये, पण प्रत्येक गाडीला माझे 10-10 नंबर आहे आणि बरं वाटते 10-10 नंबर.
आणि एक 10-10 नंबर बघून एक आठवण येते हो शेठ.
हो नक्कीच, कारण का ज्यांचा आज 10-10 सरकार म्हणजे ज्यांना आपण खूप परिचित असलेले आपले लोकप्रिय गाडा मालक पंढरी शेठ फडके आपल्यात आहेत नाही आहेत आपल्याकडे आपल्या या, परंतु त्यांचं आठवण येणं खूप गरजेचेच आहे. कारण असं गाडा मालक होणे शक्य नाही, कारण त्यांनी खूप हौशे नवशेचा खेळ खेळला हवा. खूप खूप म्हणजे लहानात असो मोठ्यात असो, लहानात असो किंवा मोठ्यात असो, प्रत्येक ठिकाणी त्याला तो प्रत्येकाच्या खांद्यावर हात ठेवूनच तो प्रत्येकाला प्रोत्साहन देत असत. कधी त्यांनी असं म्हणजे लहान मोठा कधी बघितलं नाही, हौशी नवशी खेळ होता त्याच्याकडे. आणि आज त्यांची कुठेतरी कमतरता वाटतो. आज आपल्या बैलगाडा क्षेत्रामध्ये ते जर दादा असते तर आपल्या बैलगाडा क्षेत्राला अजून नव्याने दिवस उगवले असते असं मला वाटतं.
तुम्ही प्रथमतः कधी बघितलेलं त्यांना 10-10 नंबरमध्ये?
खरं सांगायचं तर मी एक सावली मैदान, खूप वर्षापूर्वीचा सावली मैदान होता आणि देसाईला मी गेलो होतो शर्ती बघायला. आणि शर्ती बघायला जात असताना तिथे एक म्हणजे पंढरी शेठ फडके येणार आहेत. मी फक्त नावाने त्यांना ओळखत होतो पंढरी शेठ फडके. आणि पंढरी शेठ फडके येतात म्हणून मी स्वतःहून असे कोणाच्या तरी टेम्पोवर टांगून, कोणाच्या तरी टेम्पोवर बसून मी तिथे पोचण्याचा प्रयत्न केला होता. आणि मी तिथं त्यावेळेस मी त्यांना स्टेजवर म्हणजे प्रथमतः बघितलं त्यांना. त्यावेळेस त्यांचं बादल वगैरे पलायचे, सर्जा आणि बादल असं काही बैल होते त्यांचे पलायचे, त्यावेळेस त्यांना मी बघितलेलं.
आणि तिथपासून कुठेतरी 10-10 सारख्याची क्रेज तुमच्याकडे पण आहे, काय बोलाल? तुमचा आणि त्यांचा ब्रँड जवळजवळ सेमच आहे.
नाही काय दादा सरकारचं म्हटलं आणि दादांची जर क्रेज म्हटले तर त्यांची क्रेज मला नाही कोणालाच येणार नाही. मी तर नाहीच, पण त्यांच्यासारखी क्रेज मला वाटतं ठाणा रायगडमध्ये कोणालाच येणार नाही. आणि ते त्या पद्धतीनं होते ते. आणि खरं दुर्दैवी बात सांगायची म्हणजे झालं की कधीच माझी त्यांची म्हणजे समक्ष भेट, म्हणजे समक्ष की एक फ्रेंडली, की प्रत्येकाने त्यांना त्यांनी दादानी गला मिटून घेतलं, प्रत्येकाला हात मिळवणी केली, प्रत्येकाशी म्हणजे खूप आवडीने बोलले. परंतु योग असं कधी आलं नाही की मला त्यांच्याशी बोलण्याचा. एक ही दुर्दैवी गोष्ट आहे.
आणि ना तुम्ही या शर्यती क्षेत्र आणि क्रिकेट क्षेत्र पण जपून आहात, त्याबद्दल काय बोलाल?
खरं सांगायचं शर्यतीनंतर पहिला क्रिकेट होता. क्रिकेटवर खूप प्रेम करायचो. मी स्वतः खेळत नव्हतो, परंतु बरेच क्रिकेट खेळाडूकडून मी खेळ खेळण्यात मला बघायला आनंद वाटायचा की जणू काय मी ते खेळ खेळतोय असा मी एक श्वास घेऊन मी त्या मुलांना खूप प्रोत्साहन करत असतो, म्हणजे सपोर्ट करत असायचो. आणि मी स्वतः पॅकर पण होतो, म्हणजे ठाणा रायगड कुठेही असो, मुंबई कुठेही असो, त्या टीमा मी लिलाव करून त्या मी स्वतः आयशा इलेव्हन म्हणून जी गाडी माझी पडला तो आयशा इंडिशेट पाटील, त्याच मुलीच्या नावाने आयशा इलेव्हन म्हणून मी एक माझा एक संघ खेळायचा. आणि खूप अशा ढेर साऱ्या आम्ही बक्षिसा मिळवलेल्या आहेत, प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक. आणि आपला पहिल्यापासूनच जवळजवळ आपला 2011पासून आपला क्रिकेटवर असणारा प्रेम आणि त्या प्रेमाने सर्वांनी आपला साथ देऊन आपण खूप मोठा म्हणजे खेळ खेळत राहिलो आणि आपल्याला त्याला यशही होता.
आणि तुम्ही ना एक विक्रमी खरेदी केली, त्याच्याबद्दल सांगा ना.
विक्रमी खरेदी म्हणजे आता आपला हा रायफल आहे, हा चौसा झाला आहे. आणि घाटावर म्हटलं खेळ बोलल्यानंतर आदा दुसा असे खेळ खेळले जातात आणि खूप मोठे गाडा मालक तिथं सहभाग होत असतात. आणि प्रत्येकाला एक आदात किंवा दुसरा असा वासरू पाहिजे, खोंड पाहिजे. त्या हिशोबाने मलाही वाटलं की आपल्याकडे एक नवीन खरेदी जर असली, आपला स्वतःचा जर घरचा वासरू जर असेल आदात, तर आम्ही एक विचार केला की माझे ज्याच्याकडे बैल असतात ते माझे सोहेल मुल्ला मित्र नेवरीकर आणि त्यांचे ग्रुप सरकार ग्रुप नेवरी यांच्याकडे जो आम्ही एक विचार केला की म्हटलं आपण आपल्याला एक जर असा आदात बैल असेल तर कदाचित आपणही आपली घरची गाडी हाकलू शकतो किंवा कदाचित आपल्याला कुठे पायरा जर झाला नाही तर आपली घरची आपला घरचा बैल असल्यामुळे आपण कुठलाही मैदान खेळू शकतो. या हिशोबाने आम्ही ती नवीन खरेदी केली, तो म्हणजे आमचा टायगर.
आणि ना शेठ, आज जे मुलाखतीला सोबत बसले त्यांची ओळख द्या आणि त्यांची ओळख द्या.
मुलाखतीला समोर बसता असताना माझं नाव नारायण धोंडू पाटील, मला ND Patil या नावाने पूर्णपणे ओळखतात. हे माझे मोठे भाऊ वामा पाटील आणि हे आमचे नेवरीकर, सरकार ग्रुप नेवरीकर, किरण सकल.
आणि ते पण भरपूर दिवस झाले इथे आलेत काय?
हौस आहे आणि त्याला आवड पण आहे आणि त्यांनी एक महिन्याभरापर्यंत मी इथेच राहील किंवा या बैलाचं मला कुठेतरी एक सेवा करता येईल या हिशोबाने तो इथे येऊन राहिलेला आहे.
आणि शेठ, कुठेतरी ह्या बिझी शेड्यूलमध्ये ना तुम्हाला पण खूप सगळीकडे फिरायला लागतो, कार्यक्रमामध्ये प्रत्येक तुम्ही हजर असता, काय बोला?
खरं सांगायचं काय, आपल्याला आपली सगळ्यांचीच आपल्याला आपली सगळ्यांनाच आवड असल्यामुळं आपण नाना म्हणू पण नाही शकत, कारण प्रत्येकाचा कार्ड वगैरे आलं किंवा निमंत्रण आपल्याला फोनवरून जरी आलं तरी मला जेवढा शक्य होईल तेवढा मी जाण्याचा प्रयत्न करत असतो. प्रत्येकाच्या कार्यात असो, तो कुठला हल्दी कार्यक्रम असो, कुठला ओपनिंग असो किंवा कुठलाही कार्य असो, त्या कार्यामध्ये मी प्रत्येकाच्या हजर राहण्याचा माझा प्रयत्न असतो.
नक्कीच ना शेठ, आणि एक वेगळी छबी हो तुमची, एक वेगळीच ओळख आहे. आणि
आपले मुलंच, कारण की आपणच प्रत्येकाने आपल्यावर माझ्यावर दाखवलेला प्रेम आणि विश्वास आणि त्या विश्वासाचा कुठलाही फायदा न घेता मी प्रत्येकाची प्रेमाने राहत राहिलो आणि सगळ्यांशी मी प्रेमानेच गाड्या पण जरी करायच्या झाल्या तरी प्रेमापोटीच करत असतो. माझ्या मनात असं काही नसतो की मी हरलो काय ना मी कुणाला हरवलं काय, मी सगळ्यांची सेम असतो. काल पण माझी इथे बार्डीला इथं आपले बोनिवलीला गाडी झाली तरी मी माझ्यासमोर गुलाल उडवत असं मी त्यांच्यासोबत फोटो काढला विरोधी गाडीसमोर. काय असं वाटलं नाही म्हणजे का मी त्यांना हरवलं, त्यांनाही वाटलं ना, त्यांना इतका आनंद वाटला की आपण ND शेटची गाडीला पाडलं तरी पण आपले समोर ND शेट येऊन आपले फोटोज घेतात, म्हणजे त्यांना एक तो आनंद वाटला की असं जर एखादा प्रत्येक जर बैलगाड्याच्या मनातले विचार असतील तर भांडणांचा काही संबंध येणार नाही.
नक्कीच, त्यामुळे कुठेतरी हा शर्यती क्षेत्र टिकून राहील. तुम्हाला काय वाटतंय?
नक्कीच नक्कीच, कारण का आपल्याला कुठेतरी ज्या शर्यत क्षेत्राचा जर वाचवा जर आपल्याला जर टिकवायचा असेल तर आपण प्रेमानेच शर्यती करायला पाहिजेत. आणि प्रेम आता प्रत्येक जण आपला मित्रच आहे. या ठाणा रायगडमध्ये कोण कोणाला ओळखत नाही सांगा ना मला, प्रत्येकाला प्रत्येक जण ओळखतोय, म्हणून की आपण शर्ती करायच्या नाही का? प्रत्येकाचे ओळख असू दे, आपण करायच्या शर्ती मित्र समजून करायच्या, एकमेकाशी खेळायचं, एकमेकाला पैरा करायचं, होतंय ना, चालतोय ना. आता आपल्या आता राहुलभाई पाटील निंबाळकर सरांबरोबर शर्यत पण करतात आणि त्यांचे पैरेही करतात, मैत्रीपूर्वक करतात, मग त्याच्यामध्ये कुठे भांडणं आहेत? आहेत ना, मग प्रेमाने करतात ते ना.
आणि नक्कीच आपण पण एक जुने शेतकरी आहे, आपले बंधू पण आहेत, त्यांच्याबद्दल काय बोलाल?
आता हे आमचे मोठे बंधू, आमचे बाबा गेल्यांच्या मागे जो आमचा जो घरचा वारसा जो आमचा, आम्ही त्यांचा आदर्श घेत राहिलो, म्हणजे वडिलांच्या जागेवर आमचे असणारे म्हणजे मोठे बंधू बामा पाटील यांनी आम्हाला दिलेली शिकवण आजपर्यंत आम्ही ते जपत आहोत. आणि कारण का त्यांच्या पुढे आम्ही आज पण नाही, कारण का जे सांगतील ते आपल्यासाठी चांगलेच सांगणार आहेत. आपले बाबांचे जे असलेले विचार, त्यांनी घेतलेले, दादांनी घेतलेले विचार तेच आता आमच्यापर्यंत पोहोचवतात आणि ते आम्ही घेऊन आमचा पुढच्या पिढीला, मागच्या पिढीला आम्ही सांगण्याचा प्रयत्न करू. आणि खरं सांगा, आमची मागची पिढी म्हणजे आमची मुलं असतील, त्यांनाही सांगते, बाबांनी सांगले आमच्या दादांना, दादा आम्हाला सांगतात आणि आम्ही तुम्हाला सांगतो. म्हणजे आपली पिढ्यानपिढी आपली त्याच पद्धतीने राहील अशी मी प्रयत्नात राहणार आहे.
नक्कीच ना शेठ, तुम्ही एक वेलात वेल काढून मला ही छोटीशी मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद.
Thank you. तुम्ही सुद्धा आता Harnya ग्रुप 509 99 या यूट्यूब चॅनलने जेव्हा मला माझ्या या छोट्याशा दावणीवर येऊन आपण प्रत्यक्ष भेट घेऊन माझी जी दोन शब्दामध्ये जे मुलाखत घेतली त्याबद्दल तुमचं सुद्धा आभार आहोत. धन्यवाद.